मी मल्टीप्लायरचं KDF मल्टीप्लायरचं मिट्टी को बनाए बलवान माझ्या हळदीवर एकदा ड्रिचिंग केली, आता दुसरी ड्रिचिंग चालू आहे. माझं नाव विशाल नामदेव गायकवाड, राहणार बाळखेडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथील रहिवासी असून मी मल्टीप्लायर कंपनीचे पावडर वापरत आहे. मल्टीप्लायरचा रिझल्ट हा एक नंबरचा मला मिळालेला आहे. तसेच सर्व शेतकऱ्यांनी मल्टीप्लायरचा वापर करावा. मला योग्य मार्गदर्शन कान्हेसर हिंगोली यांचे मिळाले. मल्टीप्लायरमुळे हळदीला जोम येते, हळदीच्या फुटव्यात वाढ होते, पांढऱ्या मुळ्याची वाढ होते व तसेच पानाची फवारणी केल्यास पानाची रुंदी वाढते आणि हळदीला आलेला पिवळापणा हिरव्यात रूपांतर होते.